Audio Jungle. Audio Jungle.
तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या योग्य आहेत. त्या मागण्या माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय यांच्या मी उद्याच माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या विषयामध्ये भेटतो. आणि तुम्ही जे मला आता सविस्तर निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका मी त्यांच्या कानावरती उद्याच पोहोचवतो. उद्या आमची एक बैठकच आहे योगायोगानं, तर उद्या सकाळी आमची दहा वाजता भेट होणार आहे. तर माझ्या लेटर हेडवरती मी त्यांना हे सगळं मागण्या देतो. मिनी अंगणवाडीच्या बाबतीमध्ये खूप चांगला निर्णय सरकारनं घेतलाय. आता तुम्ही म्हटलं की त्याच्याबाबतचा शासन निर्णय येणं अपेक्षित आहे, त्या बाबतीतही आम्ही लगेच पाठपुरावा करून शासन निर्णय कसा येईल आणि तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा म्हणजे तुम्हाला वेतन चालू झालं तर सगळ्या सुविधा मिळतील, या ही जी तुमची मागणी आहे ही मागणी आपण सरकार दरबारी रेटून धरू. बाकी जे विषय आहेत तुमचे, काय तो शिजवण्याचा चार्ज वाढवण्याचा विषय आहे, आणखी काय बाकीचे विषय आहेत, तर ते विषय आपण लावून धरू. पण मूळ जो मुद्दा आहे तुमचा की तुम्हाला वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे, हा विषय महत्वाचा. बाकी सगळे विषय आपोआप मिटून जातील, तर त्याच्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू, एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो. तालुक्यात काय तुमचे आणि विषय असतील, काय अडचणी असतील, कुठं अंगणवाडी से बांधकामाचा विषय असेल, तिथं काही दुरुस्तीचा विषय असेल, तर ते विषय तुम्ही वेळोवेळी आमच्याकडे देत राहा. मध्ये काही विषय दिलेले आहेत तुम्ही बैठकीमध्ये, ते विषय मी जिल्हा नियोजनला दिलेले आहेत. त्या ज्या अंगणवाडीच्या बाबतीमध्ये दुरुस्तीचे विषय होते, नवीन अंगणवाडी बांधण्याचा विषय होता, ते जे विषय माझ्या मीटिंगमध्ये आले ते सगळे विषय मी जिल्हा नियोजनकडे दिले, तर त्याची मंजुरी येत्या काही दिवसामध्ये येईल. नवीन काही विषय तुमचे असतील तर ते विषय तुम्ही आमच्याकडे द्या, ते विषय आपण निश्चितपणे मार्गी लावू. अंगणवाडी सेविकांचं काम फार मोठं आहे. लहान लहान मुलांना व्यवस्थितपणे सांभाळणं, त्यांच्यावरती संस्कार करणं, तर ही खूप मोठी जबाबदारी तुम्ही पार पाडताय. तर तुमची जबाबदारी राज्य सरकारनं घ्यावी, ही तुमची जी भावना आहे ती भावना अंमलात यावी, राज्य सरकारनं त्याच्यावरती निर्णय घ्यावा, यासाठी मी तुमच्या सोबत तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला आजपासून तयार आहे. हाच मेसेज मी तुम्हाला.